आज मातृदिन. ज्या आईमुळे आपल्याला जग बघायला मिळते ती आई म्हणजे साक्षात परमेश्वर. म्हणून तुमच्याजवळ सगळी सुख लोटांगण घेत असली तरी आईची आठवण आल्याशिवाय राहत नाही. म्हणून स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे म्हणतात. मनुष्य गरीब असो वा श्रीमंत, परंतु आई ही आईच असते. अशा आईसाठी दोन शब्द. माय माझी माऊली, मायेची ग सावली, मायेचा तो फुलोरा, मायेची ग ती माती. सय येती ग मायेची, तहानलेली अतूट नाती, ओल्या कडा पाणावल्या डोळ्या भरून वाट पाहती. तू माझ्या कणाकणात, तू माझ्या मनामनात, तूच ग माझा श्वास, आठवे तुझा प्रेमळ सहवास. बरसू दे तुझ्या प्रेमाचा झरा, विसरुनी पिलांचा अजान ठेका, विसावू दे ग तुझ्या कुशीत याच साता जन्माच्या आणाभाका. सत्यजित न्यूज कडून तुम्हा सगळ्यांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.